इसी आंदोलन को तोड़ने की एक ये साजिश है. सरकार वहां के लोगों से बातचीत करे, क्योंकि जितना भी मराठा है वो सब किसान हैं जो गांव देहात से आए हुए हैं. उन लोगों से सरकार बातचीत करे और जो सुविधाएं सरकार को देनी है वे सुविधाएं वहां पे बहाल करें. वहां के होटल खोले जाएं, वहां के रेस्टोरेंट खोले जाएं, वहां के जो जन सुविधाएं हैं वे सरकारों की जिम्मेदारी बनती है देने की. हम मराठा आंदोलन में उनके साथ में हैं.
शेतकरी नेते राकेश टिकैत यांनी महाराष्ट्रातील आंदोलनाबाबत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्यांनी सांगितलं की मुंबईच्या आझाद मैदानात सध्या मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील आरक्षणाच्या प्रश्नावर आंदोलन करत आहेत. परंतु सरकारने घेतलेल्या काही पावलांमुळे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आझाद मैदानाच्या आसपासच्या 5 किलोमीटर परिसरातील हॉटेल्स, रेस्टॉरंट्स आणि सार्वजनिक शौचालयं बंद ठेवण्यात आली आहेत. यामागचा उद्देश स्पष्ट दिसतो, आंदोलकांना अडचणीत टाकून परत जाण्यास भाग पाडणं. पण त्याचवेळी दारूचे ठेके मात्र खुले ठेवलेले आहेत. हा एक नियोजित डाव आहे का? आंदोलन मोडून काढण्याची ही युक्ती आहे का? असा प्रश्न टिकैत यांनी उपस्थित केला. त्यांनी पुढे म्हटलं की सरकारने आंदोलकांशी संवाद साधला पाहिजे, कारण आंदोलनाला बसलेले बहुसंख्य लोक हे गावोगावाहून आलेले शेतकरी आहेत. त्यांना आवश्यक त्या सुविधा देणं ही सरकारची जबाबदारी आहे. हॉटेल्स, रेस्टॉरंट्स आणि सार्वजनिक शौचालयं पुन्हा सुरू करावीत. टिकैत म्हणाले की मराठा समाजाच्या आंदोलनात आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. नेत्यांशी आधी आमची चर्चा झाली होती, आजही आम्ही त्यांच्या सोबत आहोत. त्यांची मागणी स्पष्ट आहे, मराठा आरक्षण. सरकारने संवाद साधून तो प्रश्न मार्गी लावावा. त्यांनी आठवण करून दिली की दिल्लीतील शेतकरी आंदोलनातही अशाच प्रकारे सुविधा बंद करून आंदोलन मोडण्याचा प्रयत्न केला गेला होता. आज महाराष्ट्रातही तसाच प्रयत्न केला जातोय असं दिसतं. राकेश टिकैत यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांच्या आणि मराठा समाजाच्या पाठीशी आहोत. प्रत्येक हालचालीवर आमची नजर आहे. शेवटी त्यांनी धन्यवाद देत जयघोष केला. जय हिंद, जय महाराष्ट्र.